नगर दक्षिण मतदारसंघाच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांनी संध्याकाळी पत्रकार परिषद घेऊन तालुक्यातील तळागाळामधील कार्यकर्ते सक्रिय करण्यासाठी आणि पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आणि निवडणुकीमध्ये पक्षाचे ध्येय धोरणं सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं एकशे पंच्याहत्तर पदाधिकारी यांची जम्बो कार्यकारिणी जाहीर केली आहे. आमदार प्राध्यापक राम शिंदे आणि जिल्हाध्यक्ष बालसिंग यांच्या आदेशानं ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे, असे तालुका अध्यक्ष अजय काशीद तसेच युवक तालुका अध्यक्ष बाजीराव गोपाळघरे, शहर अध्यक्ष पवन राळेभात, ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष विष्णू गंभीरे यांनी जाहीर केलंय. जामखेड शहरामधील अशाभेळ या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन ही कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली आहे. तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये तालुक्यातील प्रत्येक कार्यकर्ता प्रामाणिकपणे पक्षाचं काम करणार आहे. नेते आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये धुसफूस सुरू होती आणि या संदर्भात उद्या खासदार सुजय विखे, आमदार राम शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्ता बैठक आयोजित करण्यात आली आहे, असे तालुका अध्यक्ष अजय काशीद यांनी सी चोवीस तासशी बोलताना म्हटलंय.
व जामखेडचे तालुका अध्यक्ष अजयदादा काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीची शहर कार्यकारिणी असेल, तसेच युवक युवक तालुक्याची कार्यकारिणी असेल व ओबीसी सेलची कार्यकारिणी असेल, मी शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टी पवन राळेभात तसेच या ठिकाणी आमचे उपस्थित असलेले युवक भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष बाजीरावजी गोपाळघरे, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले ओबीसी सेलचे आमचे तालुकाध्यक्ष विष्णुभाऊ गंभीरे, आम्ही तिघांनी तालुकाध्यक्ष अजयदादा काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमची जम्बो कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. या कार्यकारिणीमध्ये साधारणतः नवीन चेहऱ्यांना जवळपास एकशे सत्तर लोकांची कार्यकारिणी आम्ही तालुक्याच्या या ठिकाणी जाहीर केली आहे. या कार्यकारिणीमध्ये होतकरू, कष्टकरू व भारतीय जनता पार्टीचे विचार, नरेंद्र मोदी साहेबांचे विचार, देवेंद्र फडणवीस साहेबांचे विचार या ठिकाणी तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी एक नव्याने जोशाने काम करणारे सर्व तरुणांना या ठिकाणी आम्ही संधी दिली आहे. मी या ठिकाणी आमच्या शहराची जी कार्यकारिणी जाहीर केली आहे त्या त्या कार्यकारिणीमध्ये विशेष करून शहरामधील सर्व जाती धर्माच्या लोकांना या, या ठिकाणी त्यांनी उत्स्फूर्त भाजपमध्ये काम करण्यासाठी त्यांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. या ठिकाणी आमची ही कार्यकारिणी जाहीर झाली आहे.
जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीची कार्यकारिणी जाहीर होतीये. ह्यासोबत भारतीय जनता पार्टी फर्दर बॉडीची तर होती होती, त्यासोबत आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष माननीय बाजीराव गोपाळघरे युवा मोर्चाची कार्यकारिणी जाहीर करतात. आमच्या शहराचे अध्यक्ष माननीय पवनराजे राणेबाग ही शहराची कार्यकारिणी जाहीर करतात. आणि माननीय ओबीसी सेलचे आमचे विष्णूजी गंभीर आहे, ही ओबीसी सेलची कार्यकारिणी जाहीर करतात. येणाऱ्या काळात जी बाकी कार्यकारिणी राहिली, जसे महिला मोर्चा आहे, अल्पसंख्या आहे, ही कार्यकारिणी बी आपल्या समोर येणार आहे. पण ह्या वेळेस लोकसभा चोवीस दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे ही भारतीय जनता पार्टी आपल्या पूर्ण ताकदीने समोर जाणार आहे. आपण पाहिलं मागच्या वेळेस जेव्हा एक कार्यकर्त्यांमध्ये भीतीचं निर्माण झालं, जी आमदार ह्या तालुक्यात निवडून आलते त्यांची एक दहशत म्हणून आपल्या समोर आलती आणि कार्यकर्त्यांना भिडवायचं, कार्यकर्त्यांना प्रेशर करण्याचा कार्यक्रम ते करत होते. आणि ह्या आपण पाहतोय का आता जी कार्यकर्त्यांमध्ये भीती होती ती भीती कुठंच राहिली नाही आणि त्यांनी असं मनापासून फुल ताकदीने आपल्या सोबत खांद्याला खांदा लावून ते ह्या कार्यकारिणीमध्ये सहभाग होतात. जवळपास आज एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर नाव आम्ही डिक्लेअर करतोय. ह्याच्यात अध्यक्ष पहिलं राहणार आहे, अध्यक्ष नंतर सरचिटणीस पद राहणार आहे, सरचिटणीस नंतर उपाध्यक्ष पद राहणार आहे, उपाध्यक्ष नंतर चिटणीस पद राहणार आहे, कोषाध्यक्ष राहणार आहे आणि कार्यकारिणी सदस्य, सोशल मीडिया प्रमुख असे अनेको जिम्मेदारी आमच्या कार्यकर्त्यांना देण्यात येते. त्यांच्या मार्फत काम झाले, पण जे मिसकम्युनिकेशन होतं, मी डायरेक्ट ही नाही म्हणत का काम झाले नाही, काम झाले, पण जे कम्युनिकेशन गॅप होत होता नेते आणि कार्यकर्त्यांचा, तिथं कुठं ना कुठं कार्यकर्ता दुखवण्यात गेले. कदाचित काही विषय वरनं चुकतात, कदाचित काही विषय खालनं चुकतात, पर जी मिसअंडरस्टँडिंग असते, शेवटी एक परिवार, एक संघटन आहे आणि आपण बघतो का कधी कधी भावाचा आणि भावाचं जमत नाही, पर नातं कधी तुटत नाही. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता येणारी निवडणूकमध्ये जी चेहरा पक्षाने दिला त्यासाठी शंभर टक्के ती पाठीशी राहणार.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.